अमरावती महापालिकेच्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सहा एकदा शांत बसारे या दोन्ही प्रभागाच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे उमेदवार ज्यांना आताच तुम्ही इथे आमच्या <coughs> बोंडे साहेबांनी परेड करून घेतली आहे त्या सगळ्या जणांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले ज्यांनी आताच आपले प्रभावशाली असे विचार मांडले ते खासदार सन्मान्य अनिलजी बोंडे साहेब माजी मंत्री सन्मान्य रणजीत पाटील साहेब आमदार सन्मान्य राजेशजी वानखडेजी प्रदेश सचिव सन्मान्य देयणकरजी प्रदेश सदस्य सन्मान्य किरणजी पातुरकर सन्मान्य सिद्धार्थजी वानखडे सौ आरतीताई वानखडे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो अमरावती महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग नंबर पाच आणि सहा या दोन्ही प्रभागाच्या सगळे आमचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे आलो आहे माझ्या अगोदर सन्मान्य बोंडे साहेबाने या प्रभागामध्ये हिंदुत्व विचाराचे हे आमचे सगळे शिलेदार निवडून का आले पाहिजेत हे स्पष्ट आपल्या समोर केलेलं आहे ही निवडणूक अमरावती महापालिकेची सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे तुम्हाला इथे सगळे राजकीय पक्ष लढवत असताना दिसले तरी एक हिंदू म्हणून या निवडणुकीकडे तुम्ही त्या दृष्टिकोनातून तुम पाहिलं पाहिजे येणारी ही पंधरा तारीख जेव्हा तुम्ही महापालिकेच्या नगरसेवकांसाठी मतदान करणार आहात ते मतदान तुम्ही या भागामध्ये हिंदू म्हणून जय श्रीराम किती धोरणी म्हणू शकता ते ठरवणारे ही पंधरा तारीख आहे आणि म्हणून आज आपल्याशी बोलावं हिंदू म्हणून थोडे आपले डोळे उघडावेत आपल्याला थोडं जागृत करावं जेणेकरून समोरून जे काय हिरवा आक्रमण होत जे काय हिरवे साप वाढवायत आहेत त्यांना योग्य पद्धतीने पंधरा तारखेला तुम्ही मतदानाच्या माध्यमातून तुम खेचू शकता हे तुम्हाला डोळे उघडण्यासाठी आम्ही इथे आलेलो डोळे उघडण्यासाठी आले म्हणून ही निवडणूक हे हिंदू म्हणून तुम्ही हलक्यात घेऊ नका बघा कुठली भाषण तुमच्या अमरावतीमध्ये होत आहेत सोशल मीडियावर बघत असाल कोण कोण येऊन तुम्हाला चितवून जात हिंदू समाज म्हणून तुम्हाला आव्हान दिलं जात तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत परत परत पंधरा पंधरा तारीख पंधरा आकडा परत परत तो ओवैसी नावाचा हिरवा साहब येऊन इथून परत परत तुम्हाला आठवण करून देतोय म्हणजे काय अर्थ आहे आता की पंधरा तारीख माझे पंधरा मिनिटाचं वक्तव्य माहिती आहे ना तुम्हाला कसा हिंदू समाजाला आवाहन केलेला ते के पंधरा मिनिट या पोलिसांना बाजूला करा आम्ही तुम्हाला दाखवून देतो ही धमकी देऊन तो परत एकदा तुम्हाला गेलेला आहे तुम्हाला आवाहन केलेला आहे हे के पंधरा तारखेला तुम्ही अगर एकत्र आला नाहीत हिंदू म्हणून वेगवेगळ्या वेग पक्षामध्ये तुम्ही स्वतःला विभागले नाहीत तर पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला जेव्हा निकाल लागतील तर तुमच्या या प्रवास आणि पाच आणि सहा मध्ये तुम्हाला स्वतः हिंदू म्हणून पण बोलायला भीती वाटेल असं वातावरण ते लोक ते करून टाकतील तुम्हाला डोक्यावर टिळक लावता येणार नाही माता भगिनींना डोक्यावर सिंदूर लावता येणार नाही आणि तुम्ही स्वतःच्या घरामध्ये साधी तुमच्या देवाची पूजा पण करू शकणार नाही ही परिस्थिती ते लोक करून जातील अशा धमक्या तुम्हाला देऊन जात आहे बघा त्या ओळशीचे भाषण बघा हे लोकांची भाषा काय भाषा वापरतायत आव्हान देत आहेत धमक्या देत आहेत तुम्ही विचार करा या निवडणुकीकडे अगर तुम्ही गाफेल राहिलात हिंदू म्हणून अगर एकत्र राहिला नाही तो सोळा तारखेला प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक कोला कोले सापडेल तुम्हाला कोलेचं मर्डर माहिती आहे ना कोलेत ना उमेश कोले माहिती आहे ना, ना। प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक सापडेल हे जिहाजांची वळवळ वाढेल आता फक्त पाच वर्षचे बोंगे वाजवतात मग तुमच्या घराच्या दरवाजावर येऊन भोंगे लावून जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही तुम्हाला तुमच्या वाड्यामध्ये प्रभागामध्ये आईलव महादेवच्या जर बॅनर लावायचे असतील तर कु, संगीकोण कोण हिरवे साथ जमा होते आणि या पे आयलव महादेव लगाना नाही हे सांगून तुम्हाला लोकांना घरी पाठवतील मग तुम्हाला तुम्ही काहीच करू शकणार नाही मग कोणाकडे काही जाऊ शकणार नाही तर या लोकशाहीमध्ये तर पाच वर्षामध्ये तुम्हाला एकदाच मतदान करायचंय तुम्हाला एकदाच आपला लोकप्रतिनिधी निवड निवडायचा आहे एकदाच तुम्हाला आपला नगरसेवक निवडायचा आहे पाच वर्षापर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही अहो निवडणूक आहे ना, ना? लोकशाहीमध्ये निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढवलं जात या प्रभागामध्ये काय विकास करणार हे सांगण्यासाठी ह्या निवडणुका असतात य भाषण करूंगा तो ओवैसी सरकार हिरव्या साहब का धमकिया दें दिखा देंगे कि हमारे अल्लाह से बड़ा इधर कोई नहीं है एक धमकिया दे तुम्हारों करना गेला है वातावरण निर्मित के लिए तुम लोग कुछ भी करो 16 तारीख को अमरावती महापालिके के ऊपर एक मुसलमान समाज का ही महापौर भेटने वाला है असं तुम्हा लोकांना आवाहन करून तो गेलेला आहे धमक्या देऊन गेलेला आहे त्याच्यावर तुम्ही काय करणार नाही तुमच्यामध्ये अंगा चिंगारी पेटणार नाही उद्या हिरव्या सापांकडे या जिहादांकडे अगर तुम्ही आमच्या अमरावतीची सत्ता दिली तर तुम्हाला हिंदू म्हणून जगायला देतील काय तुम्ही मोकळ्या पद्धतीने आपली सणासुदी साजरा करू शकाल दिवाळी होळी नवरात्र हे जेवढे आपले हिंदू सण आहेत त्या तुम्ही साजरा करू शकत तो वाढवा काय म्हणतो ते लव जिहाद होतच नाही <laughs> आता म्हणून त्याला बोललो ना तुला लव जिहाद दिसत नाही ना तुझी दाढी आणि नाडा खेचून तुला घराघरात घेऊन जातो आणि दाखवतो लवजिहाद काय तो विसरलाय भाव ओ विसरलाय विचार तुझ्या पूर्वजांना विचार तुझ्या अगोदरच्या अशा ज्या आलेल्या मुघल बादशांना असेच वळवळ करत होते असेच आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघत होते आमच्या महाजिदावनी स्वप्न बघितलं आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडून दाखवला कुमार तुम्हारा जिहाजी का बाप है हमारा छत्रपती शिवाजी महाराज याद रखना तुझ्या ना तुझ्या औरंग्याला ते जमलं ना तुझ्या त्या टिप्याला जमलं तू तू की खेत की मुली अरे हो तू काय करणार आम्हाला मुता बोलते हो क्या हमारे मेरे को कोई हाथ लगाया क्या अरे तेरा नाड़ा खींच के बताएगा अरे को क्या शेरवनी तू मेरे हिंदू राष्ट्र में है तू ये देवा भाव के महाराष्ट्र में है हम चाहेंगे ना तो तू वापिस हैदराबाद एक पतलून में जाएगा नहीं इतनी ताकत हम लोग हमारे महाराष्ट्र में अरे हमारे लोग इतने धमकिया देना विचार तुझ्या दाव इब्राईमला आम्ही घाबरलो नाही तू की थिपचे मुले अरे बाबा तुझ्या जर छप्पन ठेवतो आम्ही किशात म्हणून इथे येऊन लव जिहाज या सगळ्याची भाषा करायची नाही विचार आमच्या माता भगिनींना मी स्वतः असंख्य पीडित कुटुंबाच्या जाऊन घरी जाऊन आलेलो आहे जेव्हा आमच्या हिंदू बहिणीला लव जिहादच्या नावाने हे हिरवे साप हे जियादी फसवतात पहिल्या लग्ना अगोदर स्वतःचं नाव आशीष सांगणार आणि लग्नाच्या नंतर झाला तो अब्दुल निघणार बडवा खरं नाव पण सांगू लग्न नाही करत आणि नुसतं मग नंतर नाव बदलणार नाही तिला धर्मांतर करायला जबरदस्ती करणार तिला जबरदस्ती हिजाब घालायला लावणार तिला सांगणार या देवी देवता का फोटो तुम्हाला दो आज ते तुमको असं नाही करणार तुमकोशी वेग अल्ला मानना मांडणार असे सांगून तिला तिचं आयुष्य खराब करणार ती बिचारी काय करणार किती कुटुंबाकडे घेऊन जाऊ त्याला नालायक बोलतो काय काहीच नाही मला थोडा बोंडे साहेब त्याच्या सभेच्या टायमालाच बोलवलं पाहिजे होत समोरासमोर होऊन जाऊन द्यायला पाहिजे होतं एकदा त्याला धाकोला असतं लव द्यात कशाला म्हणतात दोन आठवड्या अगोदर असतील त्याच्या कार्ट्याचे लोक माझे ऐकत मला माहिती आहे माझं प्रत्येक भाषण मस्जिदीमध्ये बसून ऐकतात मला माहिती आहे म्हणून ऐका नळा सोपाऱ्यामध्ये असाच माझ्या एका हिंदू बहिणीला फसवलं लाल जिहाजच्या नावाने तिचं आयुष्य खराब केलं आणि नुसतं आयुष्य खराब केलं नाही त्याच्यानंतर तिचा रेट कार्ड काढला आणि मग तिला इंटरनेटवर सगळं छापून आणलं असे नालायक असा आपला धर्म वाढवतात असा आपला आपले कॉम वाढवतात त्यांना ह्या गजवा हिंदच्या अंतर्गत या आमच्या हिंदू राष्ट्राला त्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे आणि म्हणूनच हे लव जिहाद सारखे हे मनसुबे हे लोक रचतात आऊ मी तर शंभर लोकां पीडित लोकांच्या जा घरी जाऊन आलेलो आहोत मी आई वडिलांचे ते डोळे पाहिले बिचारे हातभार असतात ते साहेब काल रात्री आमच्यावर असलेली आमची मुलगी आज त्या जिहाद्या बरोबर पळून गेली आणि आम्हाला ओळखत पण नाही हो कित्येक आमचे कार्य करते बिचारे दिवस रात्र मेहनत करतात त्या मुलींना सोडून आणण्यासाठी मी स्वतः अनुभवलेला आहे आणि हा काळटा सांगतो काहीच नाही आमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो कुठेतरी आमच्या कुठेतरी कोणी किती मुलं जन्म घालावे त्याच्यावर आमच्यातलं कोण बोलला असेल याला बरंच बरं वाटलं तर ह्या लोकांना माहीत नसतात ना किती असतात घरी आणि कोण कौन कोणाचं हे माहीत नसतं तर मुलांना टोकन नंबर देत असतील अब्बा नंबर एक अब्बा नंबर दो माहीतच नसतं पंधरा पंधरा काढता देण्यात आता मग आमच्यातलं कोण बोलले तुम्ही पण करा लगेच मिरच्या डोंबल्या रे आम्हाला कॉम्पिटिशन कस अरे हे लोकांनी एवढे काढले हे लोकांनी एवढे जन्माला घातले तर मग मोदी साहेबांच्या योजनाचा फायदा कोण घेणार ते तर आम्हीच घेतो ना पंधरा पंधरा काढायचे वीस वीस काढायचे आणि मग सगळ्या मोदी साहेबांच्या शासकीय योजनांचा फायदा घ्यायचा कारण की कमवायला तर लोकांना जमत नाही चोरीशिवाय दुसरं काय करत नाही <laughs> आणि मग अन्य वेळी अन्य वेळी मोदी साहेबांच्या प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक शासकीय योजनाचा फायदा हे लोक घेतात आणि नेमकं लोकसभा आली जेव्हा आम्ही त्यांना आठवण करून देतो जिस मोदी साहेब के से तुम्हारा घर चल रहा है चलो उनको वोट दो लगेच हे लोकांना यांचं कुराण्याने अल्ला आठवतो मग तेव्हा मोदी साहेब आठवत नाहीत तेव्हा मग फडणवीस साहेब आठवत नाहीत हे असे नमक हराम आहेत ज्या थाटात त्या थाटात खातात त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार हे लोकांचे त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार म्हणून आम्ही सांगतो तुम्हाला सांगतो तुम्ही जागृत राहिलं पाहिजे लक्षात घ्या का आम्ही ह्या सगळं आवाहन करतोय की हे तुमचं हिंदू राष्ट्र आहे लक्षात घ्या इथे कुठला सर्व धर्म समभाव नाही इथे कुठली गंगा जमुना तेजीव नाही हे हिंदूंचं राष्ट्र आहे इथे पहिले हिंदूंच हित बघितलं जाणार आणि मग सर हे ना मोजलं जाणार एक लक्षात ठेवा आम्ही जे मंत्री या सरकारमध्ये बसलो आहे ना हे जे काही देवाभाऊचं सरकार आहे ते आम तुमच्यासारख्या हिंदू समाजाने विधानसभेला आम्हाला आशीर्वाद दिला म्हणूनच आम्ही आमदार आणि मंत्री होऊन या व्यासपीठावर आलेलो आहे तुमच्या शाळाच्या कृपेमुळे आलेलो आहे या दोल डाळीवाल्यांमुळे नाही लोकांनी आम्हाला मतदान पण केलं नाही हे फटवे काढत बसलेले नुसते फटवे काढत बसले आणि आता आम लोकांना शिकवतात आम लोकांना शिकव बोलताय वफच्या नावाने व की जमीन ये लोक रे कुठून आले प्रॉपर्टी कार्डवर अल्लाच नाव लिहायला कुठून आलंय ते सांग तरी मला कुठले तरी एक प्रॉपर्टी कार्ड दाखव बाबा जिधर जर लिखा या की जमीन आहे आमच्या सगळ्या जमिनी आमच्या सगळ्या पूर्वजांनी आमच्या सगळ्या आईवडिलांनी वडिलांनी दिलेल्या आमच्या जमिनी हे अचानक घेणार आणि त्याच्यावर वक्फचं बोर्ड लावून जाणार आणि सांगणार हे आमची जमीन आणि ह्या लोकांना उद्या मधील मदार मजी मस्जिदी बांधायची असतात स्वतः जमिनी घेणार नाही त्यांना तिथे मंदिराची जमीन दिसणार त्यांना तिथे महापालिकेचे रिझर्वेशन प्लॉटच दिसणार दुसऱ्या दिसतच नाहीत त्यांना ते आपलेच प्लॉट पाहिजे असतात त्यांना म्हणून तुम्ही जागृत राहिलं पाहिजे बघा तुम्ही देशामध्ये एक कडवट हिंदुत्वादी म्हणून देशाचा पंतप्रधान निवडला बघा त्यांनी वक्फच्या कायद्यामध्ये कसे बदल बदल करत आणलेले आहे आज या वक्फच्या कायद्यामध्ये जे काय बदल झाले त्याच्यामुळे एक आपली हक्काची जमीन हे हिरवे साथ घेऊ शकत नाही एवढी ताकद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू समाजाच्या मागे उभे आहे हे तुमच्या मतदानाची ताकद आहे तुमच्या पाठिंब्याची ताकद आहे तुम्ही लोकसभेमध्ये मोदी साहेबांच्या मागे उभे राहिलात बघा किती मोठ्या ताकदीने हे लोक उभे राहिलेले आहेत पण तुम्ही लोकसभेच्या काळात जिथे जिथे हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे खासदार निवडून आले तेव्हाचे त्यांच्या मिरवणुका आठवा तुमच्या अमरावतीमध्ये पण निवडणूक मिरवणुकी काय झालेलं त्या मिरवणुकीमध्ये सर्तनचे दुधावाले नारे दिले गेले की नाही अल्ला अकबरवाले दिले गेले की नाही प्रत्येक आपल्या मंदिराच्या बाहेर जाऊन तिथे हिरवे झेंडे फडकावले गेले पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले गेले आणि आपल्याला चितवलं गेलं देखो हमने हमारा खासदार सांसद के कर केला आहे साल के लिए नाही भीती आणि हे आवाज तुम्हाला हिंदू समाज म्हणून त्यांनी खासदारकीच्या वेळी याच अमरावती लोकसभेमध्ये दिलं होतं की नाही आठवत की नाही तुम्हाला कसे नाचून दाखवत होते सगळे ते दिवस आठवा आणि पंधरा तारखेला तुम्ही जागृत व्हा तुम्ही पंधरा तारखेला विचारपूर्वक अगर मतदान केलं नाही तर तसाच सोळा तारखेला तुम्हाला प्रत्येक या प्रभागामध्ये हिरवे गुलाल उडत असताना दिसतील आणि पाकिस्तान जिंदाबाद वाले दिसतील चालेल काय चाले का तुम्हाला हा प्रश्न स्वतःला पहिला विचारा मोठा तो ओवैसी आम्हाला संविधानाची आठवण आम्हाला करून देत अरे लोकांना कुरांच्या पलीकडे यांना काय दिसत नाही म्हणून बोंडे साहेबांना आणि आमच्या पाटील साहेबांना कधीतरी बोललो हो त्याच्यावर एका व्यासपीठावर मी थवाड बंद करून दाखवतो त्याची जात बोलतो काय संविधानची बडी ताकद आहे आर्टिकल पार्टिकल वाचून दाखवतो आम्हाला स्वतः कुठेतरी बॅरिस्टर आहे असेल कुठला तो वाला बॅरिस्टर हे थोडी कुठे शाळेत जातात मदरसामध्ये जाऊन काय काय फेरे चालतात की ते पोलिसांना विचारा त्या मदरसामध्ये शिक्षण होत ते मदर से मदर से हत्यार ठेवले जातात अतिरेकी तयार केल्या जातात कधीतरी विचारा मदरसामध्ये जाऊन मदर कधीतरी मी देवाभाऊ पत्र लिहिणार आहे एकदाच काय त्या सगळ्या मदरसांची चेकिंग करा आणि सगळे काय ते हत्यार आता बाहेर काढा ही ती वेळ आलेली आहे तर त्याच्यातून काही शिक्षण दिलं जातच नाही कधी बरोबर आहे का नाही मग बोलतो आर्टिकल संविधान ने हमको इथला ताकत दि के भारत ची पंतप्रधान एक वाली बनेगी तुझ्या काय अब्बाचा पाकिस्तान वाटलं का तुला <laughs> <बुर्खा> वाली बनेगी <laughs> या हिंदू राष्ट्रामध्ये इथे जय श्रीरामवालाच पंतप्रधान होतील जय श्रीराम वाले श्री मुख्यमंत्री होतील आणि तुमच्या अमरावती महापालिकेवर आयलं महादेवालाच पहापौर बसणार हे इथे सांगून जातो बाकी कोणीही वळवळ केली ना तर पंधरा तारखेपर्यंतच आहे पंधराचा अर्थ आम्ही तुम्हाला पाच मिनिटामध्ये दाखवतो पंधरा तू खूप जास्त झालं तुम्ही आहे की एवढेसे चणे एवढे तुम्हाला गुंडळायला पंधरा तू खूप झालो पाच मिनिटामध्ये संपून दाखवतो आणि म्हणून आहे सगळी नाटकं आव्हान आम्हाला करायचं नाही संविधान तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानता के कुराण मानता हे पहिले तुम्ही उत्तर द्या काय म्हणता का, कुराण समोर ठेवलं आणि संविधान समोर ठेवलं तर कुठलं पुस्तक तुम्ही हातात घ्याल त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग संविधान बद्दल भाषा करा डॉक्टर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाच्या माध्यमातून आम्हाला ताकद दिली आहे प्रत्येक भारतीयाला जे एक ताकद देऊन पाठिंबा देऊन आम्हाला जी काही ऊर्जा दिली आहे ना ते तुम्ही तुमच्या जवळपास पण नाही एक लक्षात घ्या काय आमचा संविधान तू अगर आर्टिकल वाचून दाखवू शकतो तर जरा आर्टिकल फोर्टी फोर वाचून दाखवा फोर्टी फोर फोर्टी फोर काय आर्टिकल फोर्टी फोर आहे ज्याच्यामध्ये समान नागरिक कायदा लिहिलेला आहे सांग तुला जर संविधान मानलं असेल तर देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही हे पण या ओएसी कायद्याने आम्हाला सांगून द्यावं सांगून जावा आम्हाला आर्टिकल फोर्टी एट काय म्हणतं ते गाव हत्या होता का म्हणे पशु आणि अन्न प्राण्यांची काळजी घ्या तिला त्याला सुरक्षा करा 48 हे आमच्या आर्टिकल फोर्टी एट मध्ये थोबाड उघड झाला त्याच्याबद्दल कशाला तुझे हिरवे साप मग का बरा हे सगळे कत्तल घाणे चालवतात कशाला आमच्या गाई किडे वाकड्यामध्ये बघतात या सगळ्या गोष्टी अगर बोलायच्या असतील ना खूप बोलू शकतो फक्त हिंदू समाज तुम्हाला सगळ्या जणांना मी विनंती करणार आहे ही निवडणूक एक हिंदू म्हणून तुम्ही फार बारकाईने ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे असतील दुसऱ्या पक्ष तुमच्या समोर पण ही ती आजचा आजचा भांडण्याची निवडणूक नाही आहे बांधवांनो ही निवडणूक एका देशभक्त संघटनेच्या मागे उभं राहणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना ताकद देणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरणीय देवा भावना ताकद देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मतदान करत असताना इथे ना खांडला चालवा ना बाणला चालवा नाही त्या पानाला चालवा इथे फक्त भगव्याची शानला चालवा म्हणजे आमच्या कमळला चालवा फक्त कमळला चालवा पाहिजे तुम्ही बघा आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या अमित भाईंच्या नेतृत्वात तीनशे सत्तर आम्ही रद्द करून दाखवलं त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला राम मंदिर अयोध्या मध्ये जे दिसते जे लाखो आमच्या हिंदू समाजाचं स्वप्न होतं ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण करून दाखवलं म्हणून मतदान करत असताना एक हिंदू म्हणून तुम्ही निर्धार करा बाकी सगळ्यांना बाकी सारा पक्षांना आशीर्वाद द्यायचा असेल ना, ना। येथील नंतरच्या निवडणुका पण ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला अगर कोण मोहम्मद मोहम्मदवाला पंधरा तारखेला तिथे बसताना बघायचं नसेल तर फक्त चिन्हाच्या समोर तुम्ही बटन दावा आम्ही तुम्हाला विश्वास देतो हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणीही वाटा नजर बघणार नाही हा शब्द तुम्हाला मी आज देऊन जातो इथे शब्द देऊन जातो फक्त कमरच्या समोर बटन दाबून आम्हाला तो अधिकार द्या मुख्यमंत्र्यांकडे ग्रह इथे परत कोणी दंगली अगर भडकवले ना तुम्हाला आठवत पलीकडे दंगले दंगली भडकले आणि जे साहेब तेव्हा होते त्या सगळ्यांना किती मारलं होतं हिंदूंना तुम्हाला आठवत आठवत असेल खूप लोक ते दिवस आठवा पर्याच्यातला कोण तरी हा हिरवा साप अगर महापौरच्या खुर्चीवर बसला तर तुमचं आयुष्य किती मोठं अडचणीत जाईल तुम्ही स्वतःच्या प्रभागामध्ये तुम्ही सुरक्षित असाल का हा प्रश्न विचारून तुम्ही या निवडणुकीकडे पाहावं हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथे आलो आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता बहिणींना आणि माझ्या बांधवांना सांगेन ही अमरावती महापालिकेची ही प्रभाग पाच आणि सहाची जी निवडणूक आहे हे आमचे जे शिलेदार तुमच्या मागे इथे इथे बसलेले आहेत समोर बटन म्हणजे आदरणीय आदर नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणं म्हणजे ह्यांना सगळ्यांना मतदान करण्यासारखं आहे ह्या सगळ्यांना मतदान करणं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान करणं म्हणून मन एकदा मनामध्ये मतदानाच्या दिवशी घरामती देवा देवासमोर जावा नतमस्तक व्हा आणि त्याला त्याच्यासमोर शपथ गावा की मी माझं मतदान हे फक्त ना फक्त आय महादेव महादेवालाच देणार हे करून कमळला जाऊन मतदान करा करणार की नाही आयलो महादेव आल्यालाच बसवणार की नाही हे मोहम्मद मोहम्मदवाला पाहिजे तुम्हाला इथे ना ताई म्हणून तुम्हाला या निमित्ताने सांगेन की हे निवडणुकीकडे तुम्ही याच दृष्टिकोनातून तुम पाहावं एवढंच यासाठी मी आलो होतो हे सगळे जण आम्ही पूर्ण भारतीय जनता पक्ष म्हणून आज एका ताकदीने तुमच्या समोर उभे आहोत देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे आहेत कोणी दुसरे तुमचे जे व्हिडिओ दाखवत असतील ते चायनीज मॉडेल आहे ओरिजिनल भारतीय जनता पक्ष इथे आहे बाकी सगळे फक्त आमचे व्हिडिओ वापरणारे आहेत त्यांना विचारा अरे बाबा तिरको तो ला, तेरा पाना तो ठीक ही किया देवेंद्र फडणवीस साहेबने तू किधर जर पाना चालणार थोडा आम्हाला पाना ढिलाय किया ना, तेरा भी ना है, है। त्या गाडी बी पण पड जा नका आमच्या नादीला आम्ही जेवढं नीट आहेत ना तोपर्यंत ठीक आहे एवढं त्या निमित्ताने सांगतो परत एकदा कमाल ह्या चिन्हाचे आमचे सगळे उमेदवार म्हणजे प्रभाग क्रमांक पाच मध्ये सर सुनीता लोणारे असतील सौ नीता राऊत असतील सौ माधुरी ठाकरे असतील श्री नंदू काळे असतील हे आमचे प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमचे संजय नरवणे असतील आमचे सौ पूजा अग्रवाल असतील सौ कुसुम शाह साहू असतील आणि राजेश पड्डा असतील या सगळ्या आमच्या हिंदुत्वादी शिलेदारांना तुमचा आशीर्वाद द्या यांच्या मागे उभे राहा एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि इथेच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जय श्रीराम एका जोरात होऊन की उद्या पाच वाजता इमामला कळला पाहिजे जय जय श्रीराम जय जय श्रीराम भारत माताची भारत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज की। बोला हरो हरो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्रात दुबे सूरज जी यादव कृपया मंच जी राहणे का सत्कार करें